नमस्कार सगळ्यांना, माझं नाव आहे कुणाल आणि माझ्यासोबत आहे माझा कझन भाऊ दिशांत. आणि लास्ट व्हिडिओमध्ये आम्ही डिस्कस केलेलं ह्याच्या फॅमिलीसोबत झालेली जी Paranormal ॲक्टिव्हिटी होती ती, आणि तो पार्ट 1 होता. हा जो व्हिडिओ ह्या पार्ट 2 आहे. ह्याच्या फॅमिलीसोबत आणि ह्याच्यासोबत झालेले दोन असे इन्सिडेंट तो डिस्कस करणार आहे आज. तर आपण त्याच्याकडून ऐकू.
नमस्कार, माझं नाव दिशांत आहे. तर आज मी तुम्हाला आम्ही जसं ट्रॅव्हल करतो, खूप ट्रॅव्हल करतो, म्हणजे महिन्यामध्ये 2 टाइम ट्रॅव्हल करतो. कुठे म्हणजे गावी या फिरायला जातो, असं आम्ही ट्रॅव्हल करतो. तर मी तुम्हाला ते स्टोरी सांगणार आहे आज.
म्हणजे तुझी फॅमिली आणि तू ट्रॅव्हल करतात?
असं मम्मी, डॅडी, बहीण आणि मी.
अच्छा.
तर एक दिवस काय झालं, जसं आम्ही सावंतवाडी निघालो फिरायला, तर सकाळीच्या टायमाला निघालो आणि निघालो सकाळी, म्हणजे एन्जॉय करता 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 आम्ही सावंतवाडी पोहोचणार होतो. रात्र झाली आम्हाला सावंतवाडी पोहोचता पोहोचता.
म्हणजे फिरता फिरता तुम्ही लोक सावंतवाडीला पोहोचले.
हा, असं फिरता फिरता हा पोहोचणार होतो. एक तासभर होता आम्हाला पोचायसाठी.
अच्छा, पोहोचणार होता. अच्छा.
तर रात्रीचे होते अराउंड 1-1:30 वाजले होते.
अच्छा.
आणि पप्पा गाडी चालवत होते, मम्मी बाजूला बसली होती आणि मी आणि माझी बहीण पाठीमागे होतो असं. तर नॉर्मली आम्ही असं चालता चालता पप्पा गाडी चालवत होते आरामशीर आणि आम्ही पण असं एन्जॉय करतोय, गाणं बिणं चालू आहे. तर मग एक आणि जंगल होतं ते, दोघं दोघं साईडला जंगल होतं. लेफ्ट साईडला पण जंगल, राईट साईडला पण जंगल होतं. आणि पुढे पण गाडी नव्हती, पाठी पण गाडी नव्हती आणि आमचीच गाडी चालत होती खूप पाठीमागे, लांबपर्यंत आमचीच गाडी चालत होती, दिसत नव्हतं कुठली पण गाडी. तर असंच नॉर्मली आम्ही बघता बघता बघितलं की पप्पांनी बघितलं की एक बाई जंगलामधून बाहेर आली आणि डायरेक्ट गाडीच्या मध्ये आली ती बाई, मधोमध थांबली.
म्हणजे तुम्ही लोक त्या जंगलामधून जात होते सगळे गाडीमध्ये आणि अचानक मध्ये ती बाई जंगलामधून बाहेर आली आणि गाडीच्या रोडच्या मध्ये उभी राहिली.
हा, रोडच्या मध्ये उभी राहिली ती बाई. म्हणजे पूर्ण एकदम पूर्ण ग्रीन साडी घातली होती, वरती पदर घेतली होती आणि एक नथ घातली होती, असा मोठा नथ होती तिच्या नाकात.
म्हणजे तुम्हाला क्लिअर दिसत होतं सगळं?
हा, फक्त तिचा फेस दिसत होता, पूर्ण बॉडी तिने ते साडीने कव्हर करून घेतलं होतं.
अच्छा.
आणि मोठा असा रेड टिक्का लावला होता, लांब असा मोठा तसा टिक्का लावला होता तिने. आणि ती बाई असं आली मधी, तर आली आणि गाडीच्या मध्ये एकदम आली.
हम्म, हम्म.
पप्पानी फटाक करून असं थोडासा राईट मारून गाडी काढला.
अच्छा, तिच्या तिच्या बाजूने पप्पांनी गाडी काढली.
हा, गाडी काढला, पण ती हटली नाही ना, तिने असं वरडलं ना शिवे दिले.
म्हणजे ती स्टील उभी होती तशीच.
स्टील उभी होती ना. तर काय नॉर्मली असं माणूस असं करतो तर कोणतरी असं वरडतं या काहीतरी काय बोलतो की बाबा मुवमेंट, हा घाबरतो या वरडतो ड्रायव्हरला की शिवे देतो या काही ना काही असं उलट सुलट बोलतात.
अच्छा. हम्म. हम्म. मुवमेंट करतो, घाबरतो. बरोबर आहे, बरोबर आहे.
पण ती काय बोलली नाही. मग ते असं नॉर्मली झालं, मग आम्ही निघालो.
थोड्या टायमानंतर परत ती बाई आम्हाला तिथे दिसली.
म्हणजे तुम्ही लोक पुढे गेलेत,
परत ती बाई दिसली. हां, पुढे गेले. नंतर एक एक आफ्टर 5 मिनिट्स, म्हणजे 5 मिनिटानंतर ती बाई परत आम्हाला दिसली.
तशीच ती बाहेर आली की की उभी होती मध्ये?
हां, तिथे आली नाही ती बाहेर, तिथेच उभी होती.
ती सेम रस्त्यात म्हणजे?
रस्त्याच्या साईडला उभी होती. हां, असं.
अच्छा.
मग ते असं झालं. मग परत थोडा पुढे गेलं तर एक एक राईट भेटला आम्हाला, म्हणजे राईटला गेलो. ते परत असं म्हणजे इन्सिडेंट एक दोन तीन टाइम आमच्या संगती झाला इन्सिडेंट.
अच्छा, म्हणजे तुम्ही पप्पानी गाडी घेतली राईटला आणि स्ट्रेट गेले, तर हा ती बाई परत दिसली का?
हां. हां, तो राईट गेला, राईट तो रोडच गेला असा राईटला.
अच्छा.
हां, जसं पुढे रोड दिसला ना, तो रोड डायरेक्ट राईटला गेला असा. आणि हेच असं म्हणजे दोन तीन टाइम, तीन टाइम आमच्या बरोबर झाला.
म्हणजे तुम्ही लोकांनी गाडी राईटला घेतली, स्ट्रेट गेले आणि परत ती बाई तुम्हाला मध्ये दिसली तशी.
हां, तशीच दिसली.
पप्पांनी मग परत बाजूनी गाडी काढली.
परत तसं, हां, बाजूने काढली गाडी. तर हे दोन तीन टाइम झाला. नंतर आम्ही घाबरलो घाबरलो तर मग मम्मी स्वामीचं नाव जप करायला, स्वामी समर्थांचं नाव जप करायला स्टार्ट केलं असं.
अच्छा, स्वामी समर्थांचं नाव घ्यायला लागली.
हां, नाव जप करायला लागले.
अच्छा, जप करायला लागली.
हां, जप करता करता मग ते स्ट्रेट गेलो आणि मग तिथे स्ट्रेटच निघाला रस्ता आणि मग पाठून एक गाडी आली.
अच्छा.
हां, पाठून एक गाडी आली आणि त्यावरती लिहिलं होतं की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे.
अच्छा.
हां, नंतर आम्ही ती गाडीला फॉलो केलं. फॉलो केल्यानंतर 10 मिनिटानंतर आमचा तो रस्ता क्लिअर झाला.
क्लिअर झाला म्हणजे तुम्हाला तुम्हाला रस्ता भेटला, बाहेर निघाला.
हां, रस्ता भेटला, बाहेर निघाला. म्हणजे रस्ता आम्हाला भेटत नव्हता, तेच रस्त्यावर आम्ही घडी घडी फिरत होतो. तीच बाई दिसते मधी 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 मध्ये येते आणि दिसते, तिथे उभी आहे असं. आणि काय असं म्हणजे करत नाही ती बाई, पण तिथे उभी आहे. मग ते हां.
सारखं सारखं दिसते ना. असं नाही की एकदा ती मध्ये आली, तुम्ही लोकांनी ओव्हरटेक म्हणजे साईड निघून गेले, नंतर पुढे परत दिसायला लागले नाही, तुम्ही लोक परत त्या रस्त्यावर यायला लागले.
हां. हां. हो दिसत. हां, बरोबर.
बरोबर, ती परत परत दिसायला लागली तुम्हाला लोकांना. हा एक चकवा बोलू शकतो आपण.
चकवा, हां, चकवा.
आणि देवाने तुम्हाला लोकांना त्या चकव्यामधून बाहेर काढलं.
बाहेर काढला. म्हणजे स्वामींनी आम्हाला ते स्वामींचं जसं नाव जप करायला लागलो तर स्वामींनी आम्हाला ते रस्त्यावरून बाहेर काढलं.
हा, बाहेर काढलं, त्या चकव्यामधून तुम्हाला लोकांना बाहेर काढलं.
बाहेर काढलं. ती गाडी अशी आली अचानक एकदम पाठून आणि ती गाडीने गाडीच्या पाठी लिहिलं होतं असं, भिऊ नको, मी त्या पाठीशी आहे.
हा. हम्म.
मग आम्ही ते गाडीला फॉलो केलं. फॉलो केल्यानंतर ते आम्हाला ना राईट आला ना लेफ्ट आला. म्हणजे ते गाडी फॉलो केली तर आम्ही पुढे गेल्यावर थोडासा 2 मिनटं आम्ही ते गाडीला फॉलो केलं तर रस्त्यात आलो. मग नॉर्मल थोडासा असा गाडी यायला लागली म्हणजे हां, नाही, तो राईट आलाच नाही.
म्हणजे जे तुम्ही लोकांनी पहिला राईट टर्न घेतलेला तो राईट तो राईट टर्न आलाच नाही.
नाही.
स्ट्रेट गेले तुम्ही लोक मग.
हां, स्ट्रेट गेलो. रस्ता जरा स्ट्रेट स्ट्रेट, म्हणजे जसं गाडी फॉलो करत गेलो ते रस्ता स्ट्रेट आला.
ती गाडी स्ट्रेट रस्ता बनवून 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 तुम्हाला लोकांना काढलं तिथून.
काढला बाहेर.
अच्छा.
आणि मग ती गाडी पण नंतर थोड्या टायमानंतर ती गाडी पण डिसअपिअर झाली, दिसली नाही.
म्हणजे ती नंतर दिसली नाही तुम्हाला पण?
हां, म्हणजे निघून गेली ती पुढे, गाडी म्हणजे दिसली नाही पुढे जाऊन गेल्यावर.
अच्छा.
असं झालं आमच्या बरोबर.
तर हा तुझ्यासोबत, तुझ्या फॅमिलीसोबत झालेला पहिला चकवा इन्सिडेंट.
हां, झालेलं. हां, पहिला याचा
तू दुसरा पण काहीतरी डिस्कस करत होता.
हां, डिस्कस. आता जेव्हा आम्ही म्हणजे असंच सुट्टीला सुट्टी पडली होती शाळेची, तर आम्ही पप्पा बोलले चला जाऊया गावी, मम्मीच्या गावी महाबळेश्वरला.
हां. हां.
तर आम्ही नॉर्मल असंच असं अचानक प्लॅन बनला, सुट्टी आहे म्हणजे कुठेच नाही गेलो, चला गावी जाऊ. तर असं निघालो गावी. मामा पण होते आमचे, आम्ही सगळे एकच गाव एकाच गाडीमध्ये होतो. असे मामा होते आमचे आणि आम्ही होतो, तर दोन फॅमिली होते आम्ही.
हं.
तर निघालो म्हणजे तसं असं नॉर्मली एन्जॉय करता करता निघालो, खाता पिता असं. तर रात्रीचे ते पण 10च्या नंतर म्हणजे 11-12च्या आसपासची जवळपास, जसं गावच्या रस्त्यामध्ये आम्ही बस थोडंच पोचणार होतो आणि गावाला आमच्या एक हायवे सोडून गावाला आम्ही राईट मारणार होतो. जसा राईट मारला, पुढे गेल्यावर एक राईट होता, नंतर राईट मारला.
हां. हं. हां.
राईट मारल्यानंतर असं आम्ही बघितलं की पप्पा अचानक असं गाडी चालता चालता शिव्या द्यायला लागले, म्हणजे खिडकीच्या बाहेर असं तोंड करून शिवे देतात आहे खूप घाण घाण. आम्ही बघितलं कुणाला देतात, पण कोण आम्हाला दिसला नाही. नंतर मिररमध्ये बघितलं ते पाठीमागे एक माणूस पळतोय आमच्या गाडीच्या पाठीमागे.
अच्छा, म्हणजे तुमची गाडी जेव्हा जात होती तर पप्पा, काका ते शिव्या घालायला लागले मागच्या साईडला बघून, गाडीमधून चालवताना गाडी.
हां, काका, हां. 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 हां.
आणि मग तुमचं पण लक्ष गेलं की कोणाला शिव्या घालताय, तर तुम्हाला रिफ्लेक्शन दिसलं, म्हणजे साईड मिररनी पण तुम्हाला दिसलं बघता बघता.
हो, हां. हां, दिसलं. हां, आम्ही असं मिररमध्ये बघितलं, नंतर पाठी बघितलं, असं पाठी असं केलं, बघितलं तोंड करून, तर कोणतरी एक असा माणूस होता, तो असा नॉर्मल माणूस होता, म्हणजे पळत होता.
हां.
आणि आमची स्कॉर्पिओ गाडी होती, तर प्रॉपर ते गाडीच्या हाईटच्या एवढा माणूस होता तो, हायटेड एकदम, म्हणजे अराउंड 6 फीटच्या जास्तच असेल असं अंदाज.
हां.
तर तो असं पळत होता. नंतर तो पळता पळता एकदम जवळ आला, म्हणजे गाडीच्या साईडला आला, एकदम साईडला आला. आणि गाडीची म्हणजे शिवाय द्यायचं कारण हे होतं, गाडी होती 60-70च्या स्पीडला आणि तो 60-70च्या स्पीडला एवढा गाडीच्या पाठीमागे पळतोय.
अच्छा, गाडीच्या स्पीडनीच तो पण पळतोय आणि जवळ यायला लागला.
हा, जवळ यायला लागला. तर तेव्हा पप्पांनी त्याला शिवे द्यायला लागला की घाण घाण शिवे द्यायला लागला. मग पाठीमागून मग तो पुढे आला, म्हणजे लाईक साईडला आला, असं गाडीच्या साईडला, आणि साईडला पळतोय आणि पप्पाची गाडी पण 60-70ला पळते असं. मग ते कमते कम एक 4-5 मिनटं ये
ही घटना चालू होती तुमच्यासोबत.
चालू होती. चालता चालता मग आमच्या गावदेवीचं मंदिर आला. हा, गावदेवीचं मंदिर आलं, तिथे थांबून गेला.
म्हणजे जसं तुम्ही लोक त्या देवीच्या मंदिराच्या जवळ आले, गावदेवीच्या मंदिराजवळ आले, तर ती एंटिटी जी पण होती ती मागे राहिली.
मागे राहिली ती. तिथेच थांबली.
थांबली ती.
हा, तिथेच थांबली ती. तर मग आम्ही नॉर्मल झालं सगळं. नंतर आम्ही गावी पोचलो. गावी पोचल्यावर मग घरात गिरात गेलो, फ्रेश झालो. मग नंतर आजोबाला विचारलं की आजोबा, आमच्याबरोबर असं असं झालं करून. तर आमचे आजोबा बोलले की कुठे झालं ते? तर आम्ही बोललो असं आपल्या गावाच्या रस्त्यात, आम्ही जेव्हा हायवे सोडून जेव्हा गावच्या रस्त्यात आतमध्ये येतो, एंटर करतो, आपलं ते चौक आहे, चौकला आपण आतमध्ये एंटर करतो, तिथे झालं. तर बाबा बोलले की, आजोबा बोलले की हे म्हणजे अजून पण असं दोन चार लोकांबरोबर एक गोष्ट झालाय.
ही इन्सिडेंट झाली आहे.
ही इन्सिडेंट झाली आहे. ही इन्सिडेंट त्यांच्याबरोबर झाली म्हणजे तुम्ही त्याच्या रस्त्याच्या मध्ये आले. तो रस्ता जेव्हा तो क्रॉस करतो या त्याचा टाइम असतं ते, म्हणजे त्याचा एक टाइम असतं, त्यांचा टाइम असतं फिरायचं, जायचं, यायचं.
फिरायचा.
आले तर ते तुम्हाला
हे असे इन्सिडेंट नेहमी होतात गावाच्या रस्त्यात किंवा हायवेवर.
हायवेवर.
आणि या टायमिला कुठलाही ड्रायव्हर त्याचं मिसबॅलन्स झालं किंवा तो घाबरला तर मग ऍक्सिडेंट तर नक्की आहे.
ॲक्सिडेंट होतो.
तर हे दोन इन्सिडेंट तुझ्या फॅमिली सोबत झालेले.
असं.
पहिला तो तो चकवा आणि हा एक दुसरा एक इन्सिडेंट.
दुसरा
पण हे कधी आपण स्वतःने एक्सपिरियन्स घेतलं, कधी आपण आता ऐकायला असं वाटतं की हां ठीक आहे, झालं असेल, पण आपण स्वतःनी पण हे एक्सपिरियन्स कधी घेतलं स्वतःनी तर एक एक्सपिरियन्स तो खूप डेंजर आहे म्हणजे.
डेंजर आहे. म्हणजे आता पण असं म्हणजे अंगावर काटा येतं ते ऐकल्यावर.
ते विचार करून की तसं झालेलं होतं माझ्यासोबत.
विचार करून,
पर्सनल एक्सपिरियन्स घेतलं तर एक वेगळ्याच लेवलवरती जाणार.
वेगळंच,
तर दिशांत, thank you so much. तू बरं झालं हे दोन इन्सिडेंट आमच्यासोबत शेअर केले आणि thank you so much all of you. तुम्ही सगळ्यांनी आम्हाला भरपूर प्रेम दिलं आहे. आमचा एक व्हिडिओ होता लोणावलाची हॉन्टेड स्टोरी, त्याच्यावर तुम्ही आम्हाला भरपूर सपोर्ट केला, भरपूर लाईक्स आले, भरपूर व्ह्यूज आले. तर तुम्ही या व्हिडिओला पण सपोर्ट करा. आमचे अजून अजून पण व्हिडिओ आहेत, ते सगळ्यांना सपोर्ट करा. हे सगळे रिअल इन्सिडेंट्स आहेत जे आमच्या फॅमिलीसोबत झालेले. असंच तुमचा सपोर्ट आमच्यासोबत ठेवा आणि पुढे पण भरपूर स्टोरीज आहेत, भरपूर इन्सिडेंट झालेत आमच्यासोबत, आमच्या फॅमिलीसोबत. आम्ही सगळं डिस्कस करणार आहोत एक एक करून. तुमच्याकडे पण काही स्टोरी असेल, तुमच्या पर्सनल एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही आम्हाला शेअर करा. कमेंटमध्ये मी ईमेल ID टाकणार आहे. तुम्ही तुमची स्टोरी एक रेकॉर्डिंग करून आम्हाला पाठवू शकता किंवा तुम्ही ईमेल ड्राफ्ट करून मला पाठवा. आपण डिस्कस करू, व्हिडिओ बनवूया त्याच्यावर. ठीक आहे. Thank you so much for your support, guys. तुम्ही खरंच मला भरपूर सपोर्ट केला आहे. फ्युचरमध्ये पण करा. आपला एक चांगला रॅपो बनवूया आपण. या व्हिडिओच्या माध्यममध्ये सगळे इन्सिडेंट आपण शेअर करूया. Thank you so much.